महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालविकास विभागाकडून चालवल्या जाणाऱ्या अंगणवाडी अंगणवाडी ताई मदतनीस यांच्यासाठी आली आहे खास खबर. आता चालणार नाही, जूनपासून मोठी अपडेट मनमानी. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रत्येक प्ले ग्रुप स्कूलला नोंदणी करणे झाले बंधनकारक. अंगणवाडीतील तीन ते सहा वयोगटातील मुलांची नोंदणी शासनाकडे असते, परंतु खाजगी शाळातील नर्सरी, प्री प्रायमरी शाळांवर नियंत्रण नसते. आता या शाळेतील विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यासाठी शासनाकडून प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल सुरू करण्यात येत आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्यात येणार असून यासाठी प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल सुरू करण्यात आले आहे. महिला व बालविकास विभागाकडून चालविल्या जाणाऱ्या अंगणवाडी, बालवाडी याबाबत माहिती शासनाकडे उपलब्ध आहे. मात्र पूर्वप्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी शाळा, संस्था यावर नियंत्रण नाही. अशा शाळांची आणि शिक्षण व्यवस्थेची माहिती उपलब्ध असावी या दृष्टीने आता शिक्षण विभागाच्या संकेतस्थळावर खाजगीरित्या चालवल्या जाणाऱ्या पूर्वप्राथमिक वर्गाच्या माहितीची नोंद करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. वाटेल तसा पैसा उकळणे आता संस्थेला अवघड जाणार. इंग्रजी माध्यमाच्या प्ले स्कूलमध्ये बहुतांश संस्था मनमानी कारभार चालत होता. मनमर्जी शुल्क घेणे, लहान सहान गोष्टीसाठी पालकांना त्रास देणे असे प्रकार अनेक शाळांमध्ये चालायचे. अव्वाचे सव्वा प्रवेश, शिक्षण शुल्क आकारले जात आहे. आता पोर्टलवर नोंदणी बंधनकारक करण्यात आल्याने मनमानी फी घेता येणार नाही. हे प्रमाणपत्र लागणार. शासनाच्या पोर्टलवर शिक्षकांच्या शैक्षणिक, व्यावसायिक अर्हता व त्याबाबतचे गुणपत्रक, प्रमाणपत्र, इमारत पूर्णत्वाचा दाखला, स्वच्छता प्रमाणपत्र पाहिले जाईल. ज्यांच्या नोंदणी घेण्यात येणार आहेत त्या नोंदणी शिक्षणाधिकारी करून घेणार.